माढ्यातील ऐतिहासिक विठ्ठल मंदिराची पुरातत्व विभागाच्या वतीनं पाहणी करण्यात आली आहे. पुणे विभागाचे सहाय्यक संचालक विलास वहाने यांच्यासह पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी विठ्ठल मूर्तीसह मंदिराच्या बांधकामाची पाहणी करून माहिती जाणून घेतली. पंढरपुरातील विठ्ठल मंदिरात विष्णूची मूर्ती सापडल्यानंतर माढ्यात देखील विठ्ठलाच्या मूळ मूर्तीपैकी एक मूर्ती ही माढ्यातील मंदिरात असल्याचे दावे रा. ची. ढेरे यांच्यासह इतिहास संशोधक डॉक्टर सतीश कदम यांनी ऐतिहासिक दाखले देत समोर आणले आहे. त्यातच पुरातत्व विभागाकडून विठ्ठलाच्या मूर्तीची व मंदिराची पाहणी केली असून मूर्तीचे व मंदिरात असलेल्या ऐतिहासिक दाखल्याचे फोटो व व्हिडिओ घेण्यात आले आहेत. विलास वहाने यांच्यासह अधिकारी मूर्तींचं दर्शन घेऊन माढ्यातील विठ्ठल भक्तांच्या भावना जाणून घेतल्या. यावेळी माढेकरांच्या वतीनं श्री वहाने यांचा रा. ची. ढेरे यांनी लिहिलेल्या विठ्ठल एक महासमन्वय हे पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. राज्य शासनाच्या पुरातत्व विभागाकडून माढ्याचे आमदार बबनराव शिंदेंनी पाठपुरावा करून या प्रश्नी माढेश्वरी मंदिरास 3 कोटी 51 लाख रुपये तर रावरंभा राजे निंबाळकर यांच्या किल्ल्यासाठी 2 कोटी 54 लाख रुपये मंजूर करून आणलेल्या निधीतून सुरू केलेल्या माढ्यातील रावरंभा निंबाळकरांनी बांधलेल्या किल्ल्याच्या व ग्रामदैवत श्री माढेश्वरी देवीच्या मंदिरात सुरू असलेल्या डागडुजीच्या कामाची पाहणी देखील श्री वहाने यांनी अचानक जाऊन केली. यावेळी किल्ला परिसरात व आतमध्ये सुरू असलेल्या कामाची देखील बारकाईनं पाहणी करून आवश्यक बदल करण्याच्या अधिकारी व ठेकेदारांना सूचना देण्यात आल्या. यावेळी पुरातत्व विभागाचे अमोल गोटे, नगराध्यक्ष ॲडव्होकेट मिनल साठे, नगरसेविका संजीवनी भांगे, नगरसेवक चंद्रशेखर गोटे, गुरुराज कानडे, गणेश भांगे, पिंटू कदम, बापू कुंभेजकर आदी जण उपस्थित होते. किल्ल्याच्या परिसरातील अतिक्रमण काढण्याची मागणी या दरम्यान नगराध्यक्ष ॲडव्होकेट मिनल साठे यांनी श्री वहाने यांच्याकडे केली. त्यावर वहाने यांनी किल्ला संरक्षित राहणं महत्त्वाचं असल्याचं सांगत अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया स्थानिक प्रशासनाकडून होणं गरजेचं आहे असं म्हणत नगरपंचायतच्या कोर्टात किल्ल्याच्या परिसरातील अतिक्रमण काढण्याचा मुद्दा सरकावला. पाहणी केल्यानंतर माध्यमांशी बोलताना वहाने म्हणाले की रा. ची. ढेरे, सतीश कदम यांच्यासह अन्य इतिहास संशोधकांनी दिलेले संदर्भ हे ऐतिहासिक आहेत, मात्र पुरातत्व विभाग हे ऐतिहासिक नोंदींपेक्षा पुरातत्व तथ्य काय आहे हे पाहूनच पुढील काम करते. विठ्ठलाची मूर्ती मी बारकाईनं पाहिली. 1700च्या कालखंडात रावरंभा राजे निंबाळकरांनी बांधलेलं हे मंदिर असून तसा शिलालेख आहे. विठ्ठल मूर्ती मूळ मूर्तींपैकी माढ्यात आहे हा मुद्दा वेगळा आहे, मात्र माढा शहर ऐतिहासिक वास्तूंचं शहर आहे याबाबत दुमत नाही. माढ्यात आमदार बबनराव शिंदेंच्या पाठपुराव्यातून माढेश्वरी मंदिर व किल्ला या दोन्ही डागडुजीची कामं प्रगतीपथावर आहेत. लवकरच माढा शहर ऐतिहासिक संपन्न शहर झालेलं दिसेल. पर्यटक देखील या ठिकाणी आवर्जून येतील.